नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणे शहरातील वाहतूक संदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकतात, नीलकंठ ग्रीन येथून घोडबंदर रोडकडे जाणारा हा जो अत्यंत महत्त्वपूर्ण सर्व्हिस रोड जो आहे तो बंद ठेवण्यात आलेला आहे. काम मोठ्या प्रमाणात पुढे सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यामध्ये मर्ज करण्याचं जे आहे ते सुरू आहे आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वाहतूक विभागाच्या माध्यमातून अधिसूचना देखील या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात वाहनं या ठिकाणी येत आहेत, परंतु इथे आल्याच्या नंतर आपण बघू शकतो एक या ठिकाणी कर्मचारी आहे, त्यांच्या माध्यमातून सर्व वाहनधारकांना या ठिकाणी सांगितले जाते की पुढे काम सुरू आहे, त्यामुळे आपण मानपाडा मार्गे पुढे जावं अशी सूचना या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून देण्यात येते. फलकही आपण या ठिकाणी पाहू शकतो, त्याचं वाचन आपण करणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो कासार वडवली वाहतूक उपविभागाच्या हद्दीत नियमित करण्यात आलेली वाहतूक नियंत्रण अधिसूचना या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. वाहतूक नियंत्रण अधिसूचना आपण समोर पाहू शकतो, ज्या अर्थी कासार वडवली वाहतूक उपविभागाच्या हद्दीत MMRDA कडून ठाणे घोडबंदर वाहिनीवर मुल्लाबाग बस स्टॉप ते पातलीपाडा ब्रिज पावतो सर्व्हिस रोड मर्ज काम चालू असल्याने त्या ठिकाणी पीक अवर्समध्ये वाहतूक कोंडी होते, त्यामुळे सदर परिसरात वाहतूक कोंडी होऊ नये, वाहतूक सुरळीत व सुनिश्चित होण्यासाठी खालीलप्रमाणे वाहतूक बदल व्यवस्था होणे अंमलात आम जनतेच्या सोयीसाठी आवश्यक आहे. आणि त्यासाठी आपण बघू शकतो पंकज शिरसाट जे उपायुक्त आहेत त्यांच्या माध्यमातून बघू शकतो ही अधिसूचना जाहीर करण्यात आलेली आहे. प्रवेश कुठे कुठे बंद असणार आपण पाहू शकतो. नीलकंठ ग्रीन मुल्लाबागकडून घोडबंदरकडे व ठाणेकडून मुल्लाबाग बस डेपो मार्गे नीलकंठ ग्रीनकडे जाणाऱ्या सर्व वाहनांना मुल्लाबाग बस डेपो कट येथे प्रवेश बंद करण्यात येत आहे. तर पर्यायी मार्ग त्यांच्यासाठी नीलकंठ ग्रीन मुल्लाबागकडून घोडबंदरकडे जाणारी सर्व प्रकारची वाहने happy valley circle Manpada junction कडून इच्छित स्थळी जातील. तर ब आपण बघू शकतो ठाणेकडून मुल्लाबाग बस डेपो मार्गे नीलकंठ ग्रीनकडे जाणारी सर्व प्रकारची वाहने Manpada junction happy valley circle येथून इच्छित स्थळी जातील असं आपण बघू शकतो. प्रवेश बंद आणि पर्यायी मार्ग या ठिकाणी देण्यात आले. तर सदर सूचना ही दिनांक 4/11 म्हणजे 4 नोव्हेंबर पासून मुल्लाबाग येथील सर्व्हिस रोड मर्जचे काम संपेपर्यंत अंमलात राहील असं या ठिकाणी वाहतूक विभागाच्या माध्यमातून लिहिण्यात आलेले आहे. आणि अनेक लोक या ठिकाणी आपण जर बघितलं तर या रस्त्याने येत असतात, कारण की मोठ्या प्रमाणात नीलकंठ ग्रीन असेल, हा मानपाडाचा पाठीमागचा परिसर असेल, हॅपी व्हॅली परिसर असेल, येथे लोकवस्ती आहे, ठाणेकर राहत असतात, त्यामुळे हा त्यांच्यासाठी घोडबंदरकडे जाणारा अत्यंत महत्त्वपूर्ण रस्ता आहे. परंतु या ठिकाणी आता सर्व्हिस रोड जो आहे तो मुख्य रस्त्यामध्ये मर्ज करायच्या कामाला सुरुवात झाल्यामुळे आपण बघू शकतो आता या ठिकाणी हा जो सर्व्हिस रोड आहे तो बंद ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे जी वाहनं इथे येत आहेत, जी वाहनधारक या ठिकाणी येत आहेत त्यांना पुन्हा मागे वळावं लागतंय आणि हॅपी व्हॅलीच्या सर्कलहून पुढे मानपाडा जंक्शनला जाऊन त्यांना इच्छित स्थळी जावं लागतंय. पुढे गेल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांनी या ठिकाणी दौरा केला होता. मेट्रोच्या कामाचा दौरा त्यांनी केलेला आणि त्या दौऱ्यादरम्यान त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलेलं की येणाऱ्या काळात ठाणे शहरात घोडबंदर रोडवर जी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात निर्माण होत असते ती टाळण्यासाठी जे सर्व्हिस रोड आहे ते मुख्य रस्त्यामध्ये मर्ज केले जातील. आणि आपण बघू शकतो त्यांनी MMRDAचा जेव्हा दौरा केला होता तेव्हा म्हटले होते आणि आता बघू शकतो काही जे दुचाकी स्वार आहेत ते इथून जाण्याचा जे प्रयत्न करत आहेत ते पुन्हा पाठी येताना आपल्याला पाहायला मिळतात, कारण की पुढे रस्ता खोदलेला आहे, जाण्यासाठी रस्ता नाहीये आणि त्यामुळे पुढे गेल्याच्या नंतर त्यांना पाठी यावं लागतं. एक कर्मचारी आहे ते या ठिकाणी सगळ्यांना सांगत आहेत की इथून पर्यायी रस्त्याने जावावं, हा रस्ता बंद आहे, परंतु काही लोक पुढे जाण्याचा जे प्रयत्न करत आहेत त्यांना पुढे गेल्याच्या नंतर पुन्हा एकदा मागे यावं लागतंय. संपूर्ण ही अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. घटनास्थळावरती आपण आहोत. मोठ्या प्रमाणात आपण जर समोर पाहिलं तर ठाणे बोरिवली टनेलचं काम जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू आहे. हा प्रचंड अत्यंत महत्वपूर्ण रस्ता येणाऱ्या काळामध्ये ठाण्यासाठी गेम चेंजर म्हणून ओळखला जाणार आहे आणि त्याच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे. हॅपी व्हॅली सारखी मोठी सोसायटी आहे, सोबतच नीलकंठ ग्रीन सारखी मोठी सोसायटी या परिसरामध्ये आहे. मानपाडा परिसरामध्ये अनेक मोठमोठ्या इमारती आहेत, मोठ्या प्रमाणात ठाणेकर येथे राहत असतात, त्यांच्यासाठी हा रस्ता अत्यंत महत्वपूर्ण आहे. परंतु आता आपण बघू शकतो सर्व्हिस रोडचे काम या ठिकाणी सुरू आहे आणि हा रस्ता जो आहे तो मुख्य रस्त्यासोबत जोडला जाणार आहे. त्यामुळे आपण बघू शकतो हा सर्व्हिस रोड जो आहे तो मर्ज करण्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि हा 4 तारखेपासून अधिसूचना या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. ज्याप्रमाणे या ठिकाणी अधिसूचना लावलेली आहे अगदी त्याचप्रमाणे जो मुख्य रस्त्यावरून हा सर्व्हिस रोड सुरू होतो तिथे देखील अधिसूचना लावलेली आहे. परंतु लोक पुढे येतात आणि इथे आल्याच्या नंतर मात्र त्यांना पुन्हा एकदा मागे जावं लागतंय. मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो वाहनं इथे येताना आपल्याला पाहायला मिळतात, दुचाकी आपल्याला पाहायला मिळतात आणि हे काम सुरू झाल्याने सर्व्हिस रोड जो आहे तो अनिश्चित काळासाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण बघू शकतो अनेक वाहनधारक या ठिकाणी पुन्हा एकदा मागे वळून जाताना आपल्याला पाहायला मिळतात. माझा सहकारी आहे माझ्यासोबत, आम्ही पुढे जाणार आहोत. कशा प्रकारे हे काम सुरू झालं आहे त्याचा आढावा आम्ही या ठाणे लाईव्हच्या विशेष लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. वाहतूक संदर्भातले अत्यंत महत्वपूर्ण अपडेट आपण बघू शकतो ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत.
खरं तर ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात घोडबंदर रोडवर वाहतूक कोंडी होत असते आणि हीच वाहतूक कोंडी टाळण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे आणि हे काम युद्ध पातळीवरती सुरू झालेलं आहे. कशा प्रकारे या कामाची सुरुवात झालेली आहे, सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यामध्ये मर्ज करण्याचं हे काम आहे आणि याच कामाचा आढावा आम्ही ठाणे लाईव्हच्या या लाईव्हच्या माध्यमातून घेत आहोत आणि या वाहतुकी संदर्भातली अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट या ठाणे लाईव्हच्या विशेष लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये नीलकंठ ग्रीन असेल, हॅपी व्हॅली परिसर असेल, येथे लोकवस्ती आहे, लोक मोठ्या प्रमाणात राहत आहेत आणि आपण बघू शकतो या ठिकाणी हे रस्ता वाढवण्याचं काम आपण बघू शकतो कशा प्रकारे सुरू आहे याचा आढावा आपण घेत आहोत. आणि या कामाला आपण जर पाहिलं तर सुरुवात झालेली आहे आणि याचा फायदा भविष्यात आपण बघू शकतो घोडबंदर रोडवर होणारी जी वाहतूक कोंडी आहे ती टाळण्यासाठी याचा फायदा होणार आहे. आणि आपण बघू शकतो रस्ता वाढवण्याचं काम जे आहे ते येथे सुरू झालेलं आहे. हा संपूर्ण आढावा आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून घेत आहोत आणि ही संपूर्ण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट ठाणे लाईव्हच्या या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आपण बघू शकतो जो सर्व्हिस रोड या ठिकाणाहून म्हणजेच घोडबंदर रोडवरून सुरू होतो तिथे आपण बघू शकतो कामाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि सर्व्हिस रोड आपण बघू शकतो मुख्य रस्त्यामध्ये मर्ज करण्याचं हे काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री व ओवळा माजिवडा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक यांचा दौरा झाला होता, तेव्हा त्यांनी मेट्रोच्या कामाची पाहणी केली होती. तेव्हा ते म्हणाले होते की वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात जी घोडबंदर रोडवर होत असते ती टाळण्यासाठी जे सर्व्हिस रोड आहेत ते येणाऱ्या काळामध्ये मुख्य रस्त्यासोबत जोडले जातील, मर्ज केले जातील. आणि आपण पाहू शकतो आज या कामाला जी आहे ती सुरुवात झाल्यानंतर हा रस्ता जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. हे काम पूर्ण होईपर्यंत हा रस्ता जो आहे तो बंद ठेवला जाणार आहे. आणि आपण बघू शकतो अत्यंत महत्त्वपूर्ण ही अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. हॅपी व्हॅली असेल, मानपाड्याहून पुढे ग्रीन नीलकंठ ग्रीन सोसायटी असेल, संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे, ठाणेकर मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये राहत आहेत आणि आपण बघू शकतो हा सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यासोबत जोडण्यासाठी हे काम जे आहे ते युद्ध पातळीवरती आता सुरू करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो आणि रस्त्याचंही आपण बघू शकतो हा वाढवला जातोय. एकीकडे ठाणे बोरिवली टनेलचं कामही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे रस्ते जे आहेत ते नक्कीच ठाण्याचं भविष्य बदलणार आहेत, लोकांचा वेळ वाचणार आहे. परंतु आता आपण बघू शकतो भविष्यात ही समस्या टाळण्यासाठी आता आपण बघू शकतो हे काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे आणि हा सर्व्हिस रोड जो आहे तो जोपर्यंत सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यासोबत मर्ज केला जातो, हे काम सुरू आहे. तोपर्यंत वाहतूक विभागाच्या माध्यमातून हा रस्ता जो आहे तो बंद ठेवण्यात आलेला आहे. अधिसूचना आपण मगाशी वाचून दाखवली, संपूर्ण नियम आणि काय काय वाहतूक विभागाच्या माध्यमातून सांगितलं गेलंय आपण वाचून दाखवलं. आणि पुढे आपण बघू शकतो अनेक लोकांना अद्यापही माहित नाही की रस्ता बंद ठेवण्यात आलेला आहे, त्यामुळे येथे आल्याच्या नंतर पुन्हा मागे लोकांना जावं लागतंय. अनेक वाहन आपण बघू शकतो येथे आल्याच्या नंतर त्यांना यू टर्न घेऊन पाठी जावं लागतंय, कारण की अनेक रिक्षातून आपण बघू शकतो प्रवासी येथून जात असतानाही आपण बघू शकतो येथून हा रस्ता बंद केल्यामुळे त्यांना अडचण निर्माण होते. आणि आपण बघू शकतो हे कर्मचारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, MMRDA चे कर्मचारी आहेत, ते या ठिकाणी आपण बघू शकतो लोकांना सांगत आहेत, दुचाकी स्वारांना सांगत आहेत की रस्ता बंद आहे, आपण पुढे जाणार आहोत. आणि सर्व्हिस रोड जिथून सुरू होतो तिथेही फलक लावण्यात आलेला आहे, परंतु तिथे रस्ता मात्र सुरू आहे. पण येथे आल्याच्या नंतर वाहनधारकांना जे आहे ते पुन्हा मागे जावं लागतंय आणि मानपाड्याहून त्यांना पुन्हा मानपाडा जंक्शनला गेल्याच्या नंतर मग त्यांना ऐच्छिक स्थळी पोहोचावं लागतंय. आणि या संपूर्ण कामाची अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट Thane Liveच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. समोर जर आपण पाहिलं तर ठाण्याच्या भविष्यासाठी गेम चेंजर करणारा ठाणे बोरिवली टनेल आपल्याला पाहायला मिळते. त्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे आणि या टनेलमुळे कुठेतरी ठाण्याहून बोरिवलीला जाण्यासाठी तब्बल 15 मिनिटंच लागणार आहेत. तिथे आता पोहोचण्यासाठी 2 ते 2.5 तास लागतात, तिथे 15 मिनिटात आपल्याला ऐच्छिक स्थळी जाणं शक्य होणार आहे आणि आपण बघू शकतो तेही काम एकीकडे सुरू आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर हा सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यामध्ये मर्ज करण्याचं कामही हाती घेतल्यामुळे हा सर्व्हिस रोड जो आहे तो बंद ठेवण्यात आलेला आहे. नीलकंठ ग्रीनच्या समोर सध्या आपण उभे आहोत आणि येथे आपण जर पाहिलं तर पोलीस आयुक्तालय ठाणे शहर अंतर्गत कासार वडवली वाहतूक उपविभाग यांच्या माध्यमातूनही या ठिकाणी बोर्ड लावण्यात आलेला आहे, परंतु लोक या बोर्डकडे न पाहता पुढे जातात आणि पुढे गेल्याच्या नंतर पूर्ण रस्ता बंद असल्यामुळे त्यांना पुन्हा युटर्न मारून पाठीमागे हॅपी व्हॅली सर्कल आणि हॅपी व्हॅली सर्कलच्या नंतर पुन्हा मानपाडा जंक्शन आणि तेथून मग घोडबंदर रोडवर जावं लागतं. हा फलक आपण बघू शकतो. हा रस्ता आम्ही जेव्हा त्या कर्मचाऱ्यांना विचारलं की आपण हा रस्ता का ना बंद केला, ते बोलले की अनेक लोक पुढे सोसायटीमध्ये राहतात, त्यामुळे हा रस्ता बंद केल्याच्या नंतर इथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होते, त्यामुळे हा रस्ता आम्ही सुरू ठेवला आहे. परंतु लोकांना पुढे गेल्याच्या नंतर पुन्हा युटर्न मारावा लागतो, ते देखील आपण पाहणार आहोत. आपण पुढे परत जाणार आहोत आणि पुढे काय परिस्थिती आहे, कशा प्रकारे इथून गेल्याच्या नंतर लोकांना पुन्हा युटर्न मारावा लागतो त्याचा आढावा आपण घेत आहोत. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात वाहनं येथून घोडबंदर रोडच्या दिशेने जाण्यासाठी येत आहेत. खरं तर मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असणारा हा परिसर आहे. नव्याने डेव्हलपमेंट या परिसरात मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि अशातच घोडबंदर रोडकडे जाणारा आणि कमी वेळात पटकन घोडबंदर रोडला कनेक्ट करून देणारा हा रस्ता असल्यामुळे लोक या सर्व्हिस रोडचा वापर मोठ्या प्रमाणात करत असतात. आणि बाहेरचा आपण फलक पाहिला, तो फलक पाहिल्याच्या नंतरही अनेक वाहनं येथून पुढे जातात आणि पुढे गेल्याच्या नंतर आपण बघू शकतो रस्ता जो आहे तो पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच जे वाहनधारक येथून जात आहेत त्यांना मनस्ताप होतोय, परंतु भविष्यात घोडबंदर रोडवर होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी हा महत्वपूर्ण निर्णय, हे महत्वपूर्ण काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे. आणि आता आपण बघू शकतो इथे आल्याच्या नंतर वाहनांना जे आहे ते युटर्न मारून पुन्हा पाठीमागे जावं लागतंय. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक अपडेट, प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच Thane Liveच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.